हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज सकाळपासून एवढी सर्व धावपळ चालू होती की व्हिडिओ शूटच केला नाही, कारण आज प्रज्वलच्या स्कूलमध्ये होता पालक मेळावा आणि जवळपास तीन तास आम्ही तिथेच बसलेलो होतो. खूप सर्व मोठं लेक्चर होतं, त्यामुळे यायलासुद्धा उशीर झाला. आल्यानंतर जेवण केलं आणि त्यानंतर बाहेर जायचा प्लॅन होता, कारण यांना आज सुट्टी होती. म्हटलं चला की आज बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया. आम्ही तर रेडी झालो, परंतु जायचं कुठं हे अजून फिक्स झालेलं नव्हतं. आणि आज मी एक अजून एक मोठा निर्णय घेतला आहे, जो की तुम्हाला पुढे सांगतेच. तर बघा, मी व्यवस्थित मस्त अशी रेडी झाले. प्रज्वलला देखील छान ड्रेस घातला आणि त्यानंतर काय कुठे जायचं आहे काहीच माहीत नव्हतं, फक्त रेडी तर झालो होतो. कारण मध्येच म्हणायचे की फिरायला जायचं, त्यानंतर बोलायचे की शॉपिंग करण्यासाठी जायचं आहे. मग आता बघूया नेमकं काय करता येते. तर अशा पद्धतीने सकाळपासून तर सर्व धावपळ चालू होते. आणि हो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सब सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासोबत अशी माझी जी डेलीची रुटीन आहे ती शेअर करणार आहे इथून पुढे. तर बघा, त्यानंतर आम्ही गेलो कपड्याच्या दुकानामध्ये. यांना ड्रेस घेतला, पॅन्ट घेतले, शर्ट घेतले आणि प्रज्वलसाठी पण भरपूर असे शर्ट वगैरे घेतले. माझ्यासाठी तसं काही घेतलं नाही, ते मला बोलले की घे म्हणून, परंतु मला खूप वेळ लागतो शॉपिंग करण्यासाठी आणि एवढा वेळ नव्हता. म्हटलं चला मी नंतर येते. आणि बघा, याचं जे का आहे गंमत जम्मत सर्व काही इथे पण चालू होत्या. त्यानंतर दुकानातून निघालो आणि सरळ हॉटेलमध्ये गेलो, का तर काहीतरी खाऊशी झालं होतं, कारण घरचं खाऊन खाऊन खरंच खूप बोर होतं, रोज तीच भाजी ते सगळं आणि आपल्याच हाताने बनवायचं. म्हणून आज बाहेर जाण्याचा प्लॅन केला. मस्त असं स्टार्टर घेतलं, म्हणजे नाश्ता वगैरेच घेतला, पण त्यानेच भरपूर असं पोट भरून गेलं की जेवणाचीच इच्छा नाही राहिली दुसरं काही खाण्याची. आणि मग येताना पुन्हा प प्रज्वलची केस खूप वाढले होते, जेणेकरून मला सर्वच म्हणायचे की तो मुलगी मुलगी आहे का, मुलगीसारखा दिसतोय. म्हटलं चला एकदा का केस कट करूया. आणि बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मी कटिंगसुद्धा केली, छान असा कट केला. आणि बघा किती सुंदर बसलाय ना, असं गुणी बाळ कसं बसतंय सेम तसं, म्हणजे रडला नाही काही नाही. आता मी भरपूर मुलं बघितले कटिंग करायला अजिबात बसत नाही, खूप रडतात. पण बघा किती म्हणजे आवडीने तो सर्व गोष्टी करत असतो आणि किती छान त्याचं म्हणजे भारी असतं काही गोष्टी, परंतु त्रासही तो इतर वेळेस तेवढाच देतो. असं नाही की संपूर्ण वेळ शांतच बसतो, भरपूर असा त्राससुद्धा देत असतो. आणि मी अजून एक मोठा निर्णय घेतला आहे, तो तर काय तर बघा, मी दुसऱ्या चॅनलवरती ज्या छोट्या मोठ्या अशा ट्रिक्स ज्या आहे आपल्या की डेली वापरातल्या, त्या जे शेअर करत असती, म्हटलं चला की त्यातली एक तरी ट्रिक्स जी आहे ती तुमच्यासोबत इथेसुद्धा मी शेअर करावी, जेणेकरून तुमचा देखील असा, कारण काय होतं की भरपूर महिला प्रत्येक ते चॅनल बघतच असतील असं नाही, ते व्हिडिओ बघतच असतील असं नाही, तर त्यांच्यासाठी म्हटलं एक सोपी आणि छान अशी सुंदर छोटीशी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करावी असा एक मी निर्णय घेतला. आता तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल ते मला कमेंट्स करून नक्की कळवा की मी डेली व्लॉगच शेअर करत जाऊ की एखादी ट्रिक तुमच्यासोपर्यंत पोहोचवू, ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा, म्हणजे मला नेमकं कळेल की मी काय करा केलं पाहिजे तुमच्या नुसार मला ते समजून जाईल. आणि बघा मी एक कॅरी बॅग घेतली, अशा पद्धतीने जे शूज आहेत ते त्या हँडल्समध्ये अडकवलं आणि अशा पद्धतीने याला तुम्ही कुठेही टांगून ठेवू शकता. अगदी लवकर शूज जे आहे ते वाळतात. सध्या पावसाळा चालू आहे तर अशा वेळेस लहान मुलांची स्कूलमध्ये जाणाऱ्यांची जी स्कूल आहे ती वाळण्यास लवकर मदत होते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.